शनिवारी 8 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. यात तब्बल 27 वर्षांनी भाजपाला दिल्लीत बहुमतानं सत्ता मिळवण्यात यश आलंय. मागील 3 वेळा विधानसभा जिंकून दिल्लीत सत्ता स्थापन करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला जोरदार हादरा बसलाय. तर काँग्रेस पक्षाला या विधानसभा निवडणुकीत आपलं खातं सुद्धा उघडता आलेलं नाहीये. आम आदमी पक्षाला बसलेला सर्वात मोठा धक्का म्हणजे त्यांचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा प्रतिष्ठेच्या लढतीत नवी दिल्ली मतदारसंघातून पराभव झाला. भाजपच्या परवेश वर्मा यांनी त्यांना शेवटपर्यंत टफ फाईट दिली, ज्यात वर्मा यांचा 4089 मतांनी विजय झाला. 3 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या केजरीवालांना पराभूत करणारे परवेश वर्मा कोण आहेत आणि आता त्यांची थेट दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागणार असल्याचं का बोललं जात आहे, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत महाराष्ट्र भूमी. बुधवारी 5 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. शनिवारी दुपारपर्यंत निकालाचे आकडे स्पष्ट झाले. इंडिया आघाडीत मतभेद झाल्यानं आम आदमी आणि काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता. त्यामुळे एकट्या भाजप पक्षानं 70 पैकी 48 जागांवर दणदणीत बहुमत प्राप्त करत दिल्लीमध्ये 27 वर्षांनी कमळ फुलवलं. तर उर्वरित 22 जागा या आम आदमी पक्षाने मिळवल्या. एक प्रकारे काँग्रेसच्या मदतीनेच आपच्या 12 वर्षांच्या सत्तेला भाजपनं सुरुंग लावल्याची चर्चा रंगली आहे. कारण 15हून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचं मताधिक्य तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराने मिळवलेल्या मतांपेक्षा खूप कमी आहे. 2013, 2015 आणि 2020 असं 3 वेळा दिल्लीचे मुख्यमंत्री पद भूषवणाऱ्या अरविंद केजरीवालांना भाजपच्या परवेश वर्मा यांनी घरचा रस्ता दाखवला. नवी दिल्ली मतदारसंघात हाय प्रोफाईल अशी तिहेरी लढत बघायला मिळाली. भाजपच्या परवेश वर्मा यांना 30,088 मतं मिळाली, तर केजरीवाल यांना 25,999 आणि काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांना 4,568 मतं मिळाली. केजरीवालांचा पराभव 4,089 मतांनी झाला. हे तेच केजरीवाल आहेत ज्यांनी 1998 पासून सलग 3 निवडणुकांमध्ये विजय मिळवणाऱ्या आणि 15 वर्ष दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिलेल्या काँग्रेसच्या शीला दीक्षित यांचा 2013 मध्ये पराभव केला होता आणि जायंट किलर ठरत मुख्यमंत्री झाले होते. अशाच पद्धतीनं भाजपच्या परवेश वर्मा यांनी देखील विजय मिळवला. हिस्ट्री रिपीट इटसेल्फ असं आपण म्हणू शकतो. आता ते मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आघाडीवर आहे. आपल्या विजयानंतर वर्मा यांनी जय श्रीराम असं ट्विट करत ते तातडीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भेटीला गेल्याची माहिती आहे. आता दिल्लीत भाजपची सत्ता येणार असल्यानं वर्मा यांच्यावर दिल्ली सरकारमध्ये मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. आम आदमी पक्ष आणि केजरीवालांना दिल्लीतून हद्दपार करणारे परवेश वर्मा कोण आहेत ते पाहूयात.
parvesh verma हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहेब सिंग वर्मा यांचे पुत्र आहेत. 48 वर्षीय परवेश वर्मा यांनी दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर दिल्ली विद्यापीठाच्या कॉलेजमधून पदवीचं शिक्षण पूर्ण करत नंतर MBA केलं. परवेश सिंग वर्मा यांची पत्नी स्वाती सिंग या माजी केंद्रीय मंत्री आणि मध्य प्रदेशातील भाजप नेते विक्रम वर्मा यांच्या कन्या आहेत. त्यांना 2 मुली आणि 1 मुलगा अशी 3 अपत्य आहेत. परवेश सिंग वर्मा यांना 2009ला पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी आपल्या पक्षाचा निषेध व्यक्त केला होता. 2013 मध्ये मात्र त्यांना भाजप पक्षानं संधी दिली आणि दिल्लीच्या मेहरौली विधानसभा मतदारसंघातून त्यांना विजय मिळवला. दिल्ली विधानसभेचे तत्कालीन अध्यक्ष योगेंद्र शास्त्री यांचा पराभव केला होता. मात्र त्यानंतर झालेल्या 2014च्या लोकसभा निवडणुकीत पक्षानं त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि पश्चिम दिल्लीच्या संसदीय जागेवर ते निवडून आले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा दणदणीत विजय मिळवला. 2019 मध्ये दिल्लीच्या इतिहासात सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे खासदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यावेळी त्यांना 5,78,486 एवढं मोठं मताधिक्य मिळालं होतं. खासदार म्हणून त्यांच्या कार्यकाळात ते संसद सदस्यांचे वेतन आणि भत्ते यांच्या संयुक्त समितीचे सदस्य राहिले आहेत. त्यांनी स्थायी समितीवर देखील काम केलंय. 2025च्या दिल्ली निवडणुकीपूर्वी परवेश वर्मा यांनी केजरीवाल हटवा राष्ट्र वाचवा ही मोहीम सुरू केली आणि सरते शेवटी त्यांच्या विरुद्ध निवडणूकही जिंकली. परवेश वर्मा हे जाट समुदायातून येतात, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून दिल्ली आणि हरियाणातील जाट मतदारांना आकर्षित करणं भारतीय जनता पक्षाला सोपं जाईल आणि त्यामुळेच आता मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत त्यांचं नाव आघाडीवर असल्याचं बघायला मिळत आहे. आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवालांच्या दारुण पराभवाची कारणं काय असू शकतात यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.